आपले जुने पारंपरिक जे पदार्थ हिवाळ्यात खाऊ शकतो ते नक्की खायला पाहिजे. आता तर थंडीचे दिवस सुरू झाले आहे. या थंडीच्या दिवसात मेथीचे लाडू घरोघरी बनवले जाते, पण या पद्धतीने केल्यास मेथीचा कडवटपणा जाणवणार नाही आणि लाडू छान खुसखुशीत बनतील. त्यासाठी अर्धा वाटी मेथी थोडी भाजून थंड करून बारीक करून त्यात अर्धा वाटी दूध घालून मिक्स करून घेऊ. हे दूध बॅचेसमध्ये घालून मिक्स करत जायचे. 2 तासासाठी साईडला ठेवून देऊ. लाडूचे सर्व साहित्य लो फ्लेमवर भाजायचे आहे. त्यासाठी जाड बुडाची कढई घ्यायची. 1 वाटी मखाणे भाजून घेऊ. मखाणे लगेचच भाजले जाते. एका परातीत काढून घेऊ. 1 वाटी अक्रोड भाजून अक्रोडला छोटे छोटे तुकडे करून भाजले की लवकर आणि व्यवस्थित भाजले जाते. 1 वाटी बदाम छान लो फ्लेमवर भाजून घेऊ. तुम्हाला जाणवेल की बदामाचा साईज बदलला आहे, जरा फुगलेले आहे. तसेच 1 वाटी पिस्ता, 1 वाटी काजू भाजून घ्यायचे. हे सर्व साहित्य तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आतापर्यंत भाजताना कुठेही तुपाचा वापर केलेला नाही. या सर्वांना स्वतःचे तेल असते. काळ्या पाठीचे खोबरे तूप न घालताच भाजून घेणार आहे. आतून लालसर असणारे खोबरे घ्यायचे नाही, त्यांना लगेचच वास लागतो. खोबरे भाजत आले की त्यासोबतच खसखस भाजून घ्यायची आहे. इथून होणार तुपाची एंट्री. 2 चमचे तूप घेऊन त्यात खारीक पावडर भाजून घेऊ. अशी मोकळी व थोडा कलर चेंज झाला की काढून घ्यायची. फक्त 3 ते 4 मिनिटच भाजायची. थंड झालेले सर्व ड्रायफ्रूट्स ग्राइंड करून घेऊ. हे ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीप्रमाणे बारीक करा. तुम्हाला जाडसर आवडत असल्यास त्याप्रमाणे करा किंवा घरात सिनियर सिटीजन असल्यास बारीक पूड करा, खायला सोपी जाईल. ग्राइंड केलेले सर्व साहित्य एका परातीत किंवा मोठ्या पसरट भांड्यात काढत जायचे. त्यात व्यवस्थित मिक्स करता येईल. इथे भाजलेले खोबरे आणि खसखससुद्धा बारीक करून घेतली आहे. ग्राइंड केलेले खोबरे, भाजलेली खारीक पावडर परातीत काढून घेऊ. गव्हाचे पीठ भाजताना प्रथम 1 चमचा तूप घातले आहे. थोडे भाजत आले की पुन्हा 2 चमचे तूप घालून भाजून घेऊ. जरा थोडा वेळ भाजून परत 2 चमचे तूप घालून घेऊ. मिक्स करून घेऊ. गव्हाचे पीठ पातळ होईल आणि यात डिंक छान भाजला जाईल. त्यात 1 वाटी डिंक घालून परतायचे आहे. हा डिंक जरा बारीक करून घेतला आहे, त्यामुळे छान फुलून येतो. जास्त वेळ लागत नाही. जसजसे परतून घेऊ तसतसे फुलत जातो आणि गव्हाचे पीठ मोकळे होत जाते. तुम्हाला इथे डिंक फुलल्यामुळे गव्हाचे पीठ दाणेदार दिसते. डिंकाला पण परातीत काढून घेऊ.
लाडूचे सर्व साहित्य भाजून बारीक करून झाले आहे. आता वळूया मेन इन्ग्रेडियंटकडे. 2 तासानंतर मेथी पावडर अशी फुलून येते आणि घट्ट होते. चमच्याच्या साहाय्याने किंवा चाळणीने चाळून मोकळी करून घेऊ. 2 चमचे तूप घालून लो फ्लेमवर भिजवलेली मेथी परतून घेऊ. मेथीला खूप भाजायचे नाही. असे तूप सोडायला लागली की गॅसचा फ्लेम बंद करून थोडा वेळ परतवत राहू. आता आपले सर्व साहित्य भाजून झाले आहे. मी इथे 3 वाटी गूळ 1 चमचा तुपात पातळ करून घेत आहे. चिरलेला गूळ पातळ करायला सोपी होतो. आपल्याला गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे. गुळाला जास्त वेळ गरम केले तर लाडू कडक बनतील. गरम पातळ केलेला गूळ परातीत काढून घेऊ. चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. हाताला सोसवेल एवढे थंड झाले की लाडू पटापट वळून घ्यायचे. थंड झालेल्या मिश्रणाचे लाडू वळवायला कठीण होत जाते. अजूनही हे लाडूचे मिश्रण खूप गरम आहे. चमच्याच्या साहाय्याने छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हाताला सोसवेल एवढे मिश्रण थंड झाले की हाताने छान व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेऊ. बघितलं का किती छान मिश्रण लाडूचे तयार झाले आहे आणि डिंकसुद्धा छान फुललेला आहे. यात वेलची आणि जायफळ पूड घालून पुन्हा मिक्स करून घ्या. तुम्हाला इथे दिसत असेल की मी किती छान इझिली लाडू वळून घेत आहे. तुमचे हे मिश्रण थोडे ड्राय किंवा लाडू वळवता येत नसेल तर थोडे तूप गरम करून मिश्रणात मिक्स करून घ्या. त्याने लाडू वळवायला सोपी जाईल. तरी पण तुमचे लाडू वळत नसतील तर मिक्सरला चालू बंद चालू बंद करून थोडे 2 ते 3 सेकंदासाठी फिरवून घ्या. तुमचे पण लाडू छान खुसखुशीत आणि टेस्टी बनतील. हिवाळ्यात बनणाऱ्या सर्व पदार्थांचा आस्वाद घ्या आणि हेल्दी राहा.